मंडळी, आगामी लोकसभा निवडणूक फक्त अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपली आहे. यासाठी सर्वच पक्ष तयारीला लागलेत. अशातच आता MIM पक्षातून एक मोठी बातमी समोर आली आहे. छत्रपती संभाजीनगरचे खासदार imtiyaz jaleel हे आगामी लोकसभा निवडणूक मुंबईतून लढवण्याची शक्यता आहे. स्वतः जलील यांनी पक्षाध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांच्याकडे उत्तर मुंबईतून निवडणूक लढवण्याबद्दल इच्छा व्यक्त केली आहे. याबाबत मुंबईतील MIM कार्यकर्त्यांची छत्रपती संभाजीनगरात बैठकही झाली आहे. imtiyaz jaleel यांनी मुंबईतून लढावं अशी इच्छा त्यांनी यावेळी व्यक्त केल्याचं जलील यांनी सांगितलं आहे. तसेच संभाजीनगरमधून MIMने कोणताही उमेदवार उभा केला तरी तो निवडून येऊ शकतो अशी प्रतिक्रिया जलील यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना दिली आहे. ते म्हणाले, जे आमच्यावर भाजपाची बी टीम असल्याचा आरोप करायचे ते आज भाजपसोबत गेले आहेत. अशोक चव्हाणांसारखे लोक सुरुवातीपासूनच RSSशी संबंधित आहेत. फक्त सेक्युलरिझमचा बुरखा घालून ते लोकांचा राजकारणासाठी वापर करतायत. सध्याच्या बदलत्या परिस्थितीमध्ये MIM पक्ष इतर ठिकाणी पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि त्यासाठीच मुंबईतील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या सोबत बैठक झाली आहे. पण आता यासोबतच 18 फेब्रुवारीला ओवेसींची अकोल्यात पहिली सभा पार पडणार आहे. तेव्हाच या मतदारसंघाबाबत स्पष्ट निर्णय होईल अशी माहितीही जलील यांनी यावेळी दिली आहे. तसेच लोकसभेसाठी MIM महाराष्ट्रात 10 पेक्षा अधिक उमेदवार देणार असून छत्रपती संभाजीनगर, नांदेड, धुळे आणि मुंबईमध्येही 4 मतदारसंघांवर पक्षाचं लक्ष असल्याची माहिती जलील यांनी दिली आहे. तसेच त्यांनी यावेळी मुंबईचा खासदार होण्याची इच्छाही बोलून दाखवली आहे. त्यामुळे जलील यांनी मुंबईतून निवडणूक लढवल्यास छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणता उमेदवार असेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण यामुळे बऱ्याच ठिकाणाहून MIM ही भाजपची बी टीम असल्याचा पुन्हा आरोप होतोय. कारण MIM ज्या मतदारसंघातून निवडणूक लढवते तिथं जे वोट डिव्हिजन होणार आहे त्याचा फायदा हा भाजपलाच होणार आहे असं दिसतंय. म्हणून मग खरंच MIM भाजपची बी टीम आहे का? imtiyaz jaleel यांना आपली जिंकलेली जागा सोडून नक्की कोणता डाव साधायचा आहे हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, सध्याच्या घडीला imtiyaz jaleel हे छत्रपती संभाजीनगरचे खासदार आहेत. 2019 साली तर फारच इंटरेस्टिंग निवडणूक झाली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीत रावसाहेब दानवे यांचे जावई हर्षवर्धन जाधव यांनी इथून अपक्ष अर्ज भरला होता आणि त्यामुळे शिवसेनेच्या चंद्रकांत खैरे यांचा इथला कार्यक्रम बिघडला होता. imtiyaz jaleel यांना इथून 3,89,042 मतं मिळाली होती, तर शिवसेनेच्या चंद्रकांत खैरे यांना 3,84,550 मतं मिळाली होती. पण अपक्ष उभे राहिलेल्या हर्षवर्धन जाधव यांनी 2,83,798 इतकी मतं घेतल्यामुळं इथं शिवसेनेच्या चंद्रकांत खैरे यांना याचा फटका बसला आणि त्यांचा इथं पराभव झाला होता. पण आता imtiyaz jaleel हे मुंबईमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत आणि MIM संभाजीनगरमध्ये आपला दुसरा उमेदवार देणार आहे. आता imtiyaz jaleel हे उत्तर मुंबई किंवा दक्षिण मुंबईतून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. उत्तर मुंबई मतदारसंघात भाजपचे गोपाळ शेट्टी हे खासदार आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मतदारसंघात बऱ्यापैकी मुस्लिम मतदार आहे. त्यामुळे आता imtiyaz jaleel हे जर इथून उभे राहिले तर काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटाचं मतदान हे विभागलं जाऊन भाजपच्या उमेदवाराला त्याचा इथं फायदा होऊ शकतो असं बोललं जात आहे. पण आता यावर्षी भाजपचा इथून उमेदवार बदलण्याची शक्यता आहे. भाजपच्या विनोद तावडे यांना इथून संधी दिली जाऊ शकते असं बोललं जात आहे. सेम वे दक्षिण मुंबईमधून ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे खासदार आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीवेळी या मतदारसंघातून ते 1 लाख मतांचं लीड घेऊन विजयी झालेले होते. पण सध्या शिवसेना विभागली गेली आणि त्यातही जर इथून MIMचा उमेदवार उभा राहत असेल तर सावंतांना इथून निवडून येणं अवघड होईल. आता दरवेळी इथून काँग्रेसचे मिलिंद देवरा हे विरोधात असायचे. त्यांनी 3.25 लाख मतं इथून घेतली होती. पण हे मिलिंद देवरा सध्या शिंदे गटात आहेत. भाजपकडून राहुल नार्वेकर आणि मंगल प्रभात लोढा या दोघांच्या नावाची तर चर्चा आहे. त्यातही इथल्या शिंदे गटाच्या मिलिंद देवरा यांना राज्यसभेचं तिकीट मिळाल्यामुळे शिंदे गटाच्या ऐवजी भाजपा इथून दावा ठोकेल आणि म्हणूनच अशावेळी ठाकरे गटाचा उमेदवार पाडायचा असेल तर MIM, मनसे, आभास या छोट्या पक्षांची भूमिका इथं भाजपासाठी महत्त्वाची असणार आहे. पण जर MIMने इथून imtiyaz jaleel यांना निवडणूक लढवायचं ठरवलं तर शिवसेना आणि एकूणच मविआची बऱ्यापैकी मतं ही MIMच्या रूपानं इथून विभागली जातील. याचा परिणाम असा होईल की भाजपला इथे निवडणूक सोपी होऊन जाईल. MIMच्या वोट शेअरचा फायदा भाजपच्या उमेदवाराला होईल आणि परिणामी ही सीट भाजपच्या पारड्यात जाईल. अर्थात इथं देवरांच्या मताचाही फायदा भाजपला उठवता येईल. धुळ्यात सुद्धा MIMचे 2 आमदार आहेत, त्यामुळे तिथंही काँग्रेसची प्रॉपर नाकाबंदी होऊ शकते. विदर्भातही 1-2 ठिकाणी MIM मविआचा खेळ बिघडवू शकतं. पण आता या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे imtiyaz jaleel हे आपला हक्काचा मतदारसंघ का सोडतायत? म्हणजे नाही म्हणलं तरी imtiyaz jaleel यांनी आपल्या कामाने छत्रपती संभाजीनगरमध्ये मुस्लिम सहित इतर धर्माच्या मतदारांचीही मनं जिंकली आहेत. पण छत्रपती संभाजीनगर सहित इतरही अजून काही जागा जिंकण्याचा MIMचा मानस आहे असं बोललं जातंय आणि म्हणूनच imtiyaz jaleel यांनी मुंबईतून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. आता MIMची पहिली नियोजित सभा ही अकोल्यात आहे. आता अशा वेळी आपण अगदीच पकडलं की MIM ही भाजपची बी टीम आहे, तर मग MIM अकोल्यात त्यांची पहिली सभा घेण्याचं कारण म्हणजे अकोल्यातून लढणारे वंचितचे प्रकाश आंबेडकर हे मुख्य उमेदवार. आता 2019ला प्रकाश आंबेडकरांची उमेदवारी संजय धोत्रे यांच्या पथ्यावर पडली होती.
पण आता यंदा शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष फुटीमुळे वंचितचा अकोला पॅटर्न हा मविआच्या पथ्यावर पडण्याची शक्यता असताना MIMनं जर तिथून आपला उमेदवार उभा केला तर मुस्लिम बहुल असलेल्या अकोल्यातली वंचित किंवा काँग्रेसच्या वाट्याची बऱ्यापैकी मतं इथं MIMला मिळू शकतात आणि त्यामुळे याचा फायदा भाजपला इथून होऊ शकतो. नांदेडमधूनही MIMचा उमेदवार लढण्याची शक्यता आहे. आता या मतदारसंघात काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये उडी घेतली. आता या मतदारसंघात मूळची काँग्रेसची ताकद बऱ्यापैकी आहे, पण वंचितच्या वोट शेअरमुळे काँग्रेसच्या अशोक चव्हाणांचा इथून पराभव झाला आणि प्रताप पाटील चिखलीकर इथून निवडून आले. आता यावेळी वंचितने महाविकास आघाडीला साथ दिली तर त्याचा फटका निश्चितच भाजपला होऊ शकतो. पण अशा वेळी जर MIMचा उमेदवार इथून उभा राहिला तर भाजप उमेदवाराच्या ते पथ्यावर पडेल. पण एकूणच बघायला गेलं तर जिंकलेली जागा सोडून imtiyaz jaleel यांचा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाडायचा प्लॅन आहे का, अशी आता शंका उपस्थित होते. पण मग imtiyaz jaleel यांनी जर मुंबईतून निवडणूक लढवायचं ठरवलं तर चंद्रकांत खैरे किंवा अंबादास दानवे यांना संभाजीनगरमध्ये मोकळं रान मिळेल. आता खैरेंची तिथली ताकद पूर्वी इतकीच नक्कीच राहिली का हा प्रश्न आहे, कारण मागच्या निवडणुकीत खैरेंना सपोर्ट करणारे तिथले जवळपास 4 शिवसेना आमदार हे ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदेसोबत गेलेत, तर हर्षवर्धन जाधव हे BRS या पक्षात सामील झालेत आणि तेलंगणातील पराभवामुळे BRS बॅकफुटवर गेले. आता गेल्या वेळेस इथून रेसमध्ये नसणाऱ्या भाजपच्या उमेदवारांची यादीही इथून खूप मोठी आहे. भागवत कराड, संजय किनीकर, विजया रहाटकर, अतुल सावे, प्रशांत बंब, विनोद पाटील हे सगळे इथून इच्छुक उमेदवार आहेत. अर्थात मुस्लिम मतं इथं मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे या सगळ्या वोट डिव्हिजनचा MIMच्या उमेदवारालाच इथून परत फायदा होण्याची दाट शक्यता आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, छत्रपती संभाजीनगरची जिंकलेली जागा सोडून imtiyaz jaleel आणि पर्यायानं MIMला नक्की काय साधायचंय? MIM खरंच भाजपची बी टीम आहे का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.